पायातल्या पूर्वी सांगितल्याप्रमाणे पायातल्या वाहनांचा आवाज होऊ नये म्हणून पालखीजवळ कुणाच्याच पायामध्ये वाहना नव्हता. घातल्या जरी असत्या तर आडवाराने जायचं होतं, आड रस्त्याने जायचं होतं, त्या टिकणारच नव्हत्या पायामध्ये. प्रत्येक क्षण मोलाचा होता, जीव घेणारा होता. शत्रूच्या वेड्याच्या पालख्या निघाल्या, शत्रूच्या वेड्याच्या चौकी पहारे जवळ आले. शत्रू नजरेत येत होता. पालख्या घेऊन ये धीम्या पावलाने सगळे पळत पळत निघाले, पळत पळत निघाले. सोसाट्याचा वारा, सोसाट्याचा पाऊस. पालखीची गती आता किंचित मंदावल्या गेली. प्रत्येक क्षण हा महत्वाचा होता, लक्षात घ्या. आणि अचानक एक आवाज कानावर आला, होशियार, जागते रहो, जागते रहो.